शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांच्या पार्थिवावर सांगली जिल्ह्यातील गारडी या त्यांच्या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अनिल बाबर यांचे पुत्र अमोल आणि सुहास यांनी पार्थिवाला मंत्राग्नी दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनिल बाबर यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनिल बाबर यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. अनिल बाबर हे एक आदर्श लोकप्रतिनिधी, कमी बोलणारे पण जास्त काम करणारे असे हे नेते. त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी होती असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, सर्वसामान्य माणूस हा सर्वसामान्य लोकांसाठी किती मोठं काम करू शकतो हे अनिल बाबर यांनी दाखवून दिले. माणूस किती जगला यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं आहे. दुष्काळी भागाच्या जनतेला पाणी मिळवून देण्यास त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांचं उर्वरित काम पुढं नेणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. यावेळी कामगार मंत्री सुरेश खाडे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, मंत्री दीपक केसरकर, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार सुमनताई पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीतील शेकडो मान्यवर उपस्थित होते. विटा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांचं आज सकाळी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्यावर सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. बाबर हे 74 वर्षांचे. त्यांच्या पश्चात मुलं, सुना, नातवंड असा परिवार. विटा खानापूर मतदारसंघातून अनिल बाबर 4 वेळा निवडून आले. अनिल बाबर यांच्या विट्यातील घराजवळ त्यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. त्यांच्या घरापासून अंतिम यात्राही काढण्यात आली. शिवसेनेचे अनिल बाबर हे सांगली जिल्ह्यातील पहिले आणि एकमेव आमदार होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या वेळी त्यांच्यासोबत आणि अनिल बाबर खंबीरपणे उभे राहिले. गारडी गावच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सदस्य, सभापती, सांगली जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. टेंभू योजनेचं पाणी दुष्काळी आटपाडी तालुक्याला मिळवण्यात बाबर यांचा फार मोलाचा मोठा वाटा आहे. नेहमी दुष्काळी भागातील प्रश्नांसाठी आक्रमकपणे लढा देणारा नेता अशी बाबर यांची ओळख. बाबर यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता शिंदेंची शिवसेना असा होता.
त्यांनी खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, जत इत्यादी दुष्काळी टापूत टेंभू योजनेचं पाणी पोहोचवलं. त्यामुळे त्यांचा पाणीदार आमदार अशी देखील ओळख निर्माण झाली. बाबर यांच्या निधनानं सांगलीसह महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात.
ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे. ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे. ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपला आहे. टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याचं मला समाधान आहे. टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोकं म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःख पचवावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.